बेळगावात 9 ऑगस्ट क्रांती दिनाचे औचित्य साधून विविध संघटनांचे आंदोलन. कार्पोरेट कंपन्यांनी देश सोडावा असे आवाहन करत केंद्र सरकारने कार्पोरेट कंपन्यांच्या मागे न राहता स्थानिक व्यावसायिकांच्या मागे उभे राहावे, अशा आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले.
तर आजचं जे एक आमचं आंदोलन होतं, ह्याच्या सहयोगानं आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सरकारांना निवेदन दिलं होतं की आपल्या देशामध्ये जे कार्पोरेट घराणा मोठ्या प्रमाणामध्ये इथलं जे उद्योग व्यवस्था आहे ध्वस्त करण्याचं आज मोठं एक षडयंत्र केलं आहे सरकारने. त्या एका षडयंत्राला सरकार इथले जे आपले जे उद्योग आहेत ते ध्वस्त करत आहेत. सरकारला निवेदन आहे की आपले जे पारंपरिक उद्योग आहेत, आपल्या लोकांना इथं उद्योग भेटण्यासाठी म्हणून सरकारला आम्ही निवेदन दिलं आज. आणि कॉर्पोरेट मोठ्या प्रमाणात अडाण्यामध्ये असू दे, अंबानी असू दे, हे घराणाशाही आपल्या देशाचे उद्योग व्यवस्था ठप करत आहेत. सरकारला निवेदन आहे की आपल्या जनतेला एक नोकरी आणि इथे उद्योगसृष्टी करून द्यावा म्हणून आज त्यांच्या विरुद्ध आम्ही आज घोषणा केलं होतं. विविध संघटनेच्या माध्यमातून आज सरकारला आम्ही एक इशारा दिलेला आहोत.
नावगे क्रॉस येथे लागलेल्या कारखान्याच्या आगीत घटनेत मयत झालेल्याच्या वारसांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी कार्मिक संघटनेकडून करण्यात आली.
परवा जे दुरंत झालं, नावगेकडे जे फॅक्टरी जळून खाक झाली, त्यामध्ये यल्लाप्पा गुंडापगोळ म्हणून जो मुलगा दहन झाला, 22 वर्षाचा होता. तेव्हा त्यांच्या घरातले इतकं दुःखात आहेत की काय सांगू शकत नाही. कारण तो जे लिफ्टमध्ये मरण पावला तर त्यांनी ते पोत्यामध्ये घालून त्याचे अस्थी देतात. हे कुठला न्याय आहे? तुमचा कार्मिक होता तो, किती जरी झालं तर तुमच्या कार्मिकला जे मान द्यायला पाहिजे होता तो नाही, त्यांनी नाही दिला. तसंच तिथे जे काम करत होते ते आता बेरोजगार झालेले आहेत. तेव्हा आमची मागणी आहे की सरकारकडून पण त्यांना परिहार दिला पाहिजे, तसंच जो मालक होता त्यांनी पण परिहार दिला पाहिजे. आणि परत हॉस्पिटलमध्ये जे तिघेजण ॲडमिट आहेत त्यांना पण जे वैद्यकीय चिकित्सा आहे ते पण त्यांनी करून दिला पाहिजे. आणि जे कामगार काम नसताना जे आता हे झालेले आहेत त्यांना पण त्यांनी परिहार द्यावं, असं आम्ही आज CITच्या वतीनं, सर्व कामगाराच्या वतीनं आम्ही आज DC ऑफिसला मनवी द्यायला आलो आहे. माझं नाव मंदानयोगी, तालुका अध्यक्ष.